साप पकडण्याचा प्रयत्न जीवावर बेतला, 40 वर्ष सामाजिक कार्यकर्त्याचा दुर्दैवी मृत्यू. अहिल्यानगर शहरातील सावेडी उपनगरात घडलेल्या एका अत्यंत दुर्दैवी आणि धक्कादायक घटनेनं संपूर्ण परिसरात हळहळ व्यक्त होतीये. सापाला पकडण्याचा प्रयत्न करत असताना सर्पदंश झाल्यानं समीर अशोक इंगळे, वय 40, राहणार किंग्स गेट, ब्राह्मण गल्ली, अहिल्यानगर या एका परिचित सामाजिक कार्यकर्त्याचा उपचार दरम्यान मृत्यू झाला. मिळालेल्या सविस्तर माहितीनुसार ही घटना बुधवार 5 नोव्हेंबर रोजी सावेडीतील गुलमोहर रोडवरील वरदविनायक कॉलनी परिसरात घडली. या भागात साप निघाल्याची माहिती मिळताच समीर इंगळे यांनी धाडसानं त्या ठिकाणी धाव घेतली आणि स्वतःच साप पकडण्याचा प्रयत्न सुरू केला. मात्र हा प्रयत्न सुरू असतानाच सापाने त्यांना चावा घेतला. या संपूर्ण घटनेचा एक व्हिडिओ देखील समोर आल्याचं समजतंय. सर्पदंश झाल्यानंतर इंगळे यांना तातडीनं उपचारासाठी एका खासगी रुग्णालयात दाखल करण्यात आलं. रुग्णालयात उपचार सुरू असतानाच गुरुवारी 6 नोव्हेंबर रोजी त्यांची प्राणज्योत मालवली. समीर इंगळे हे त्यांच्या शांत मनमिळाऊ स्वभावासाठी आणि विविध सामाजिक कार्यामधील सक्रिय सहभागासाठी परिसरात परिचित होते. त्यांच्या या आकस्मिक निधनानं मंगलगेट, झेंडीगेट आणि सावेडी परिसरात त्यांच्या मित्रपरिवार व नातेवाईकावर शोककळा पसरली. दरम्यान या दुर्दैवी घटनेच्या पार्श्वभूमीवर सर्पदंश झाल्यानंतर तात्काळ उपचारासाठी आवश्यक असलेल्या तज्ज्ञ वैद्यकीय सुविधा प्रत्येक भागात सहज उपलब्ध व्हाव्यात अशी जोरदार मागणी आता स्थानिक नागरिकांकडून प्रशासनाकडे केली जाते.